Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अजय मैंदर्गीकर सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार. सरकारी नोकरावर हल्ला करणे, इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षिततेत धोका आणणारी कृती करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या अजय संतोष मैदर्गीकर वय 26 वर्ष यास पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या आदेशान्वये सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आलंय. सन 2019 ते 2023 या कालावधीमध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून आल्याने त्याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 56(1) अ ब अन्वयेचा हद्दपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या आदेशान्वये अजय संतोष मैदर्गीकर वय 26 वर्ष, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा असे दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता 13 मार्च रोजीपासून हद्दपार तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर वडवली पोलीस ठाणे येथे सोडण्यात आले आहे.